आपण आलो दत्ताभाऊ तायडेच्या घरी. दत्ताभाऊ तायडेची अशी ओळख आहे की एकदम जीवापाड प्रेम, जिवलग मित्र. जरी पुतण्या असन पण पुतण्या नावाचा ह्या शब्द नव्हता, एकदम जीवापाड प्रेम. ते काही कारणास्तव आपल्यात नाही आहे दत्ताभाऊ. आजही कालही त्यांनी आठवण काढली होती, तो असता तर असं झालं असतं, तो असता तर तसं झालं असतं. आज त्यांच्या आईवडिलाकडून आपण त्या दोघांचं दोन शब्द विचारून ते दोघांचं प्रेम कसं होतं. आणि आहे प्रवीण भाऊचे काका, काका सॉरी, हा हे आहे प्रवीण भाऊचे भाऊ. काका, आपले जे दत्ता दादा होते आणि प्रवीण दादा यायचे संबंध कसे काय होते?
एकसारखे चालू होते, चांगले. त्या गावातील पुऱ्या गावात
आजही ते आठवण काढते आणि त्यांचे मित्र आठवण.
लढते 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 ना अजून.
हा, तर प्रवीण दादाविषयी काय सांगाल तुम्ही?
कसं होतं बाकी
नाही, प्रवीण दादा व्यक्ती कसा आहे?
ST पुरं एकदम आहे.
व्यक्ती एकदम चांगले आहे. स्वतःसाठी जितकं लसण केलं एवढं त्यानं आमच्यासाठी केलं, अजूनही करूनच राहिले. असं त्यानं अजून टाकलं नाही आम्हाला, काहीच नाही केलं. जीवापाड प्रेम होतं नाही. त्याला त्याला सांगतो त्याच्यावर लक्ष ठेवा, त्याच्यावर लक्ष ठेवा, त्याला कुठं जाऊ नका देऊ, त्याला काहीच नका करू देऊ, असं त्याचं अजूनही जीवापाड प्रेम आहे आमच्यावरही आहे. त्याच्यावर तर होतच होतं, पण आता आमच्या घरावरही आहे.
चांगलं.
त्याच्या लेकरा बायांना सगळं सुख समाधान शांती भेटो, अतिशय चांगलं.
ते प्रवीण आप्पा तुले?
प्रवीण आप्पा जे आमदार झाल्यावर मला त्यांनी हार वाहिला होता.
अच्छा, म्हणजे आमदार ते झाले, नात्याला हार वाढला. शिकून राहिला तू?
मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कोल्हा.
नाव सांग, नाव सांग. कोल्हा, पूर्ण नाव सांग.
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा.
तुझं नाव?
माझं प्रसाद अविनाश तायडे.
प्रसाद अविनाश तायडे. हा होता मुलगा त्यांचा आणि हे आई वडील, हे सगळा परिवार. म्हणजे सांगायचं एवढं आहे की परिस्थिती अशा एकदम काही हायफाय नाही आहे. छोट्या छोट्या घरातले हे लोक आज आमदार झाले, तर याचं कारण फक्त कर्म.
हो, त्यांचे कर्मच खूप चांगले आहे.
कर्म चांगले आहेत आणि प्रत्येकाचा आशीर्वाद, देवाची कृपा आणि प्रत्येक जनतेचा आशीर्वाद याच्यामुळं ते आज मोठे झालेले आहे. आपण अजून बहुतांश खूप लोकांना भेटू. हे गावातील म्हणजे एक विरोधी पार्टी म्हणून यायचं हे होतं, विरोधी म्हणून. आता तर काही विरोधी राहिले नाही कोणी, पण विरोधी म्हणून एक तुमचा आतापर्यंतचा प्रवीण भाऊचा अनुभव काय?
प्रवीण भाऊबद्दल बोलायचं झालं तर प्रवीण भाऊ मनमिळाऊ माणूस आहे. सर्वसामान्य जनतेसोबत राहणारा माणूस आहे. जवळपास म्हणजे मोठा माणूस नसून एक आमच्यातला, आम्हाला असं वाटतं की आमच्यातला एक नेता उभा झाला.
नाही, ते तर झालं तुमचं. आता आम्हाला सांगा तुम्ही की म्हणजे मनमिळाऊ म्हणजे एवढं मोठं विरोध खतम करणे.
नाही नाही, विरोध खतम करण्यात त्याच्या स्वभावाचा श्रेय आहे.
नाही, एक मिनिट.
त्याचा स्वभाव असा आहे की प्रत्येकासोबत चांगलं वागणं, म्हणजे सायाजवळाचं नातं लागते.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे ते मजाक असं 12 महिने करत राहतात.
अच्छा, असं काय मजाक चालते तुमच्या बाप्पा?
मंदिरावर भेट होईल आमची,
<laughs> हा.
बहिणीवर मजाक चालते. आणि मला मला त्याचा राग येत नाही, त्याला मला राग येत नाही. आम्ही दोघं एकामेकाला काय बोलू याचा काही नेम नाही.
अच्छा, हे होते काळे विरोधक होते गावातले. आणि हे एक जिल्हा परिषद मार्फत शाळा आहे, वामनराव तायडे म्हणूनच शाळा आहे. हा, आणि हा आठवडी बाजार त्या गावातला. आता अजून जाऊ एक दोन विरोधकच पाहू आपण. 8 ते 10 फुटाचा रस्ता, त्याच्यातही कॉन्क्रीट रोड केलेला आहे. विकास कामं म्हणजे याच्यावरून समजतं विकास. हेही तेवढाच रस्ता आहे, तेवढेच आहे. अजून भेटू आपण. हे राजकीय विरोधक म्हणून एक या गावातून आम्ही विचारपूस करून काढलेले एक अजून एक व्यक्तिमत्व आहे राजकीय विरोधक म्हणून. काय राजकीय विरोधक होता तुमचा?
काही नाही, तत्वाचा विरोध होता फक्त, माणसाचा विरोध नाही, तत्वाचा विरोध.
अच्छा, असं कुठले तत्व होते का त्याचे तुम्हाला पटत नव्हते? आता का फेरबदल झाला? ह्या 20 वर्षात काय फेरबदल झाला?
नाही, कारण पहिले कसं होतं, पहिले ते होते मनसेत, तेव्हा माझा विरोध होता.
हा हा
आता कारण मी भाजपाचा समर्थक आहो
हा.
आणि मला मनसे पहिल्यापासून म्हणजे जशी विरोधक वाटते, म्हणून मी तो तत्वाचा विरोध होता, बाकी काही नाही.
हम्म, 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 हम्म. बरं, मनसे सोडल्यानंतर भाजपामध्ये आले. भाजपा पासून तर आजपर्यंतचा तुमच्या काही गोष्टी घडलेले कामं असन किंवा काही असन, काही गोष्टी असन ना तुमच्याजवळ?
नाही नाही, असं काही नाही. मी त्यांना जे काम सांगितलं ते काम विरोधक असताना केलं त्यानं.
हम्म, हम्म,
आजही म्हणजे जे काम आहे ते जे सांगितले त्यांनी मला होकार दिला कामं करायचा.
हम्म, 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 हम्म.
का तुमचे जे कामं राहिलेले आहेत ते मी करणार आहोत.
बरं, तुम्हाला काय म्हणून संबोधते ते मामा, काका, दादा?
नाही, मला जवाई म्हणून समज.
अच्छा, मग हसी मजाकाचा काही विषयच नसन.
हो.
म्हणजे खिल्ली उडवायला एक नंबर आहे प्रवीण तायडे जे आहे, हे मला माहिती आहे, खिल्ली उडवायला खूप आहे. अशी कोणती एखादी मजाक उडवते नेहमी तुमच्याशी?
नेहमी म्हणजे मजा कशीच आपली नेहमी जे जावाई साहे जवाई चालते ते मजा.
हा हा. एखादी असा अनुभव सांगा ना एखाद्या गोष्टीचा, की चांगली गोष्ट त्याच्या हातानं तुमच्यासारखीच झाली किंवा तुमची चांगली झाली.
आता अशी तर काही आठवत नाही म्हणा सध्या,
हा हा. पण गोष्टी आहे.
पण काही गोष्टी आहेत.
वाढदिवसानिमित्त तुम्ही कुठल्या शब्दात त्याला शुभेच्छा द्याल किंवा एक त्याचा राजकीय जे कारकीर्द आहे याच्याबद्दल तुम्ही आतापर्यंत आलेला अनुभव, या दोन गोष्टी मिळून राजकीय शुभेच्छा आणि वैयक्तिक काय तुमचं मत आहे त्या व्यक्तीविषयी?
हां. नाही, राजकीय आता तर काही विरोध नाही तसा. आणि राजकीय शुभेच्छा म्हणजे त्यांना पुढची वाटचाल चांगली मिळो. दुसरी गोष्ट वैयक्तिक असं त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, बस अभिष्ट चिंतन त्यांचं.
गावात केलेलं काम?
एकदम आमच्या गावात त्यांनी जे कामं केले ते सर्वात महत्त्वाचं काम बाजाराचं केलं, रोडचे केले.
हे आहे विठ्ठलरावजी भागवत. यांनी आपल्याला सर्व काही गोष्टी म्हणजे आनंदाच्या गोष्टी, काही काही गोष्टी अशा आहेत गावकऱ्यांनी सांगितलेल्या की आम्ही त्याच्या मजाकच्या गोष्टी तुम्हाला सांगू शकत नाही, लाईव्ह मध्ये बोलू शकत नाही, अशी मजाक करतात म्हणते ते.
हो, नाही तेच मग सांगितलं ना, बोलू नाही शकत मी बा, ते गोष्ट नाही बोलू शकत.
<laughs> हा. हो.
त्या मजाकीच्या गोष्टी त्याच्या नाही बोलू शकत, त्या वैयक्तिक आहे.
हा. तर अभिष्ट चिंतनाच्या शुभेच्छा दिल्या आहे. हे होते भागवत. धन्यवाद.